असं कधी झालं आहे का, आपण छानपैकी सगळं आवरून बसलो आहे घरामध्ये आणि अचानक फोन येतो की अरे पटकन काहीतरी जेवण छान बनव, घरी आपल्या गेस्ट येणार आहेत, पाहुणे येणार आहेत. अरे बापरे, मग काय करणार? पाहुणे येणार तर पटकन झटकन आणि काहीतरी नवीन छान रेसिपी तर बनवावी लागते की नाही? आपलं रोजचंच बनवून चालणार नाही, म्हणून एकदम पटकन 5 मिनिटात तयार होणारी छानपैकी काजू करी आपण बनवणार आहोत. एकदम झटकीपट रेडीमेड मसाल्याची. कशी पुढे तर जाऊन बघा. त्यासाठी छानपैकी काजू घेतलेत एका वाटीमध्ये, ते मस्त मधनं काढून घेतलेत, फोडून घेतलेत, म्हणजे त्याच्या 2 स्लायसेस अशा छानपैकी करून घेतल्या आहेत, मोठे मोठे काजू असल्यामुळे. आणि मस्तपैकी कढईमध्ये तेल टाकून छानपैकी इकडून तिकडे ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेत. हे बघा, आता तुम्ही किती मेंबर येणार आहेत त्यांच्या प्रमाणामध्ये करू शकतात बरं का, जेवढी माणसं आहेत त्या प्रमाणामध्ये. आता मी कसं बाकी तर नॉनव्हेज बनवलेलं होतं, पण व्हेजसाठी काय बनवणार म्हणून पटकन एकदम झटकीपट काजू करी बनवायचं ठरवलेलं. छानपैकी काजू असे मस्तपैकी तेलामध्ये तळून घेतले ब्राऊन कलर येईपर्यंत. नंतर एका प्लेटमध्ये छान सगळे काढून घ्यायचे आहेत. आणि आपण ही काजू करी कशी बनवणार आहे माहिती आहे. आता शक्यतो कसं असतं, कामावाल्या वर्किंग वुमनला कधी टाईम नसतो किंवा आपण पण कधी कुठे बाहेर गेलेलो असलो, घरी आल्यानंतर बनवायचा कंटाळा येतो. तर आपण रेडी टू कुक जे मसाला आहे रेडीमेड, त्याचा आपण छानपैकी ही भाजी बनवणार आहोत. तुम्हाला पण जर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ऑर्डर करू शकतात तुम्ही. फक्त मसाला रेडी असतो, छानपैकी मसाला घालायचा, तेल घालायचं आणि तुम्ही कोणतीही भाजी यामध्ये करू शकतात. व्हेजचा मसाला वेगळा असतो, नॉनव्हेजचा मसाला वेगळा असतो, फिश करीचा पण मसाला वेगळा असतो. रेडी टू कुक एकदम मस्त झटकीपट. वर्किंग वुमन असेल नाही तर कोणी घरगुती पण आपण यूज करू शकतो. हे बघा, शाही मसाला एकदम मस्त रेडी टू कुक एकदम छान. आणि एकदा आपण हा मसाला फोडला की 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये ठेवला तरी तो यूज होऊ शकतो. आणि न फोडता तो 8 ते 9 महिने त्याची म्हणजे एक्सपायरी डेट असते, तोपर्यंत आपण यूज करू शकतो. हे बघा, एकदम सुंदर, जेव्हा आपण फ्राय करतो ना, असला हॉटेलला पण टक्कर देईल असला मस्त टेस्टी आणि एकदम सुगंधित असा वास या मसाल्याचा येतो. छानपैकी तेलात मस्त परतून परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे काजू छान तळून घेते ते काजू त्यामध्ये मिक्स करायचे आणि ते पण एकदम मस्त आहे बघा, एकत्रित छान असे मिक्स करायचे, परतून घ्यायचे. इतका मस्त वास येतोय सुगंधित, वाव काय सांगू, एकच नंबर. व्हेजची पण कोण भाजी असेल तर व्हेजचे पण मसाले रेडी टू कुक वेगळे मिळतात बरं का, आणि खूप छान. हे बघा, त्यामध्ये आपण पाणी टाकलं, पण ते गरम पाणी टाकायचं आहे, गार पाणी नाही टाकायचं, त्यामुळे भाजीची टेस्ट जरा चालली जाते की नाही.
मस्त त्यामध्ये छान गरम पाणी घालायचं आहे. हे बघा, एकदम छान तर्री वगैरे असली सुंदर येते. त्यामध्ये सगळे ऑलरेडी इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत. आलं, लसूण, धणा पावडर, काळा मसाला, लाल मसाला, बाकीचे सगळे छानपैकी एकदम आणि हेल्दी पण आहे बरं का. हे बघा, छानपैकी भाजी आपली मस्त उकळती आहे करी. वरनं मस्त छानपैकी मीठ घालायचं चवेपुरतं आणि कोथिंबीर घालायचं. एकदम झटकीपट अगदी 5 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार झालेली आहे. काजू करी आपली रेडी झाली आहे. वरतून छान गार्निशिंगला कडी कोथिंबीर घालायची आहे मस्तपैकी आणि 1 ते 2 मिनिट फक्त आमटी मस्त उकळू द्यायची आहे. नंतर एका प्लेटमध्ये सर्व करायची आहे. तुम्ही चपातीसोबत खा किंवा रोटीसोबत खा, एकदम मस्त टेस्टी आणि एकच नंबर. हे बघा, असले उकळताना असलं मस्त स्मेल येतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा, खूप छान लागते टेस्ट. आपण प्रत्येक वेळी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सगळे मसाले हे करण्यापेक्षा कधीतरी म्हणजे घरात आपल्या असावं. कधी जर आपल्याला बाहेर गेलं असेल, कधी गडबडीमध्ये काहीतरी छान बनवायचं असेल, झटकीपट कोणी आलं तर रेडी टू कुक असा मसाला एकदम भारी आणि एकदम टेस्टी. समोरचे पाहुणे पण म्हणणार की वाव, खूपच छान, एकच नंबर टेस्ट आहे बरं का. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. घरातलं तर आपण नेहमी खातोच. हे बघा, छानपैकी अशी सर्व केली आहे. आ हा हा, असला मस्त वास येतोय, काय सांगू. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय केलं की कळेलच की टेस्ट खूप छान आणि सुंदर आहे मसाल्यांची. हॉटेलला पण टक्कर दिली असली आहे बरं का, एकदम हॉटेलसारखीच मस्त. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूयात नवीन अशा छान छान व्हिडिओजमध्ये. काळजी घ्या, खात रहा, हेल्दी रहा, छान. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो, बाय बाय, टेक केअर. आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां.